New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारांवर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करत आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दीपक अशोक पाटील, राहणार इचलकरंजी, यांच्यावर गुन्हा दाखल असून ते भाजपचे पदाधिकारी असल्याची माहिती समोर आली. याबाबतची फिर्याद विनायक दत्तात्रय पुजारी, वय वर्ष 22, यांनी दिली आहे. सोमवारी 12 जानेवारी रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास इचलकरंजी शहरातील जय शिवराय गल्ली क्रमांक 2, प्रभाग क्रमांक 6 परिसरात आचारसंहिता भंग करणारे हँडबिल पॅम्पलेट वाटप करण्यात आल्याचं निष्पन्न झालं आहे. या पॅम्पलेटमध्ये लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीची भेट म्हणून खात्यावर 3000 रुपये जमा होणार असा मजकूर छापण्यात आला होता. या पॅम्पलेटवर प्रकाशक म्हणून दीपक अशोक पाटील यांचं नाव नमूद केलं असून निवडणूक आयोगाने जारी केलेल्या आदर्श आचारसंहितेचे सरळ सरळ उल्लंघन असल्याचे तपासात स्पष्ट झाले. दरम्यान या प्रकारामुळे युवा महाराष्ट्र सेना व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यांनी महानगरपालिकेतील निवडणूक विभागाकडे लेखी तक्रार दाखल केली. त्यानंतर FST पथकाने प्रभाग क्रमांक 6 मध्ये प्रत्यक्ष पाहणी केली. पाहणी दरम्यान संबंधित परिसरातील मतदारांनी हे पॅम्पलेट लहान मुलांकडून घराघरापर्यंत पोहोचवण्यात आल्याचं पथकाला सांगितलं. या खात्रीशीर माहितीनंतर पथक प्रमुखाने गावभाग पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानुसार प्रकाशक दीपक पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. निवडणुकीदरम्यान आर्थिक आमिष दाखवून मतदारांवर गैरवाजवी प्रभाव टाकण्याचा हा गंभीर प्रकार आहे. विशेष म्हणजे महानगरपालिका निवडणुकीत आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी आतापर्यंत दाखल झालेले दोन्ही गुन्हे भाजपा उमेदवारांवर झाल्याची धक्कादायक बाब आहे.
इचलकरंजी महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक या ठिकाणी होते आणि या निवडणुकीच्या अनुषंगानं प्रचार चालू असताना भाजपच्या मार्फत प्रभाग क्रमांक 6मध्ये ही जाहिरात दिली जाते, जी मकर संक्रांतीला 14 तारखेला 3000 रुपये तुमच्या खात्यावर जमा होतात, पैशाचा फोटोसुद्धा दाखवला जातोय आणि आचारसंहिताचं सरळ सरळ भंग केला जातोय. तर त्या दृष्टिकोनातून लोकप्रतिनिधी कायदा 1951 अंतर्गत त्यांची उमेदवारीसुद्धा रद्द होते आणि आम्ही निवडणूक आयोगाला तसं या उमेदवारसुद्धा या भागातले घेऊन इथं लेखी तक्रार दिलेली आहे. त्यांनीसुद्धा जाऊन भागातनं बघितलं, प्रत्येक घरटी वाटलेलं आहे. तर याच्यावर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा कुठलीही लोकशाही किंवा या ठिकाणी टिकणार नाही, कुठलंही मतदान पारदर्शक होणार नाही. ते उमेदवार इथून पुढे मग प्रचार करताना दिसणार नाहीत. आम्ही ठिय्या आंदोलन या ठिकाणी करू.